त्यातल्या एकच ओवीप्रमाणे त्यांनी व्यतीत केलं आहे. आम्ही दोघं मित्र असताना जवळजवळ 50व्या वर्षी माझ्या गावाला ते सप्ताहाला आले होते. मग आता त्यांना पोहोचवण्याकरता मी तालुक्याच्या गावाला गेलो. एवढा अनुभव सांगतो आणि बोलणं बंद करतो. म्हटलं कसं काय चालू आहे तुमच्या संसाराचं वगैरे. मी अर्धीच ओवी सांगतो, ओवी तुम्ही पूर्ण करा. ऋतुकाळी श्रीशी गमन ते ब्रह्मचर्य व्रत पूर्ण. काहींना समजले असेल पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. असं जीवन होतं म्हणून हा शब्द त्यांच्या बाबतीत सार्थ आहे. ज्ञान सिंधू का पुन्हा ओवी म्हणू, ही ओवी त्यांनी जीवनात सार्थ करून दाखवली. हे मला त्यांनी एसटीत सांगितलंय आणि सकाळी 6 वाजेच्या प्रवासात सांगितलंय. आणि म्हणून असं जीवन झालं म्हणून महाराष्ट्रामध्ये एक वंदनीय पुरुष ठरले. संस्थेचा कारभार अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळला. त्यांच्याजवळ काय सिद्धी होती काही कळत नाही. मी संस्था ज्यावेळा विश्वस्त चिटणीसांनी माझ्या ताब्यात दिली त्यावेळेला फक्त 65 लाख रुपये होते. आता सगळ्या विश्वस्तांच्या वतीनं वगैरे आणि संदीपन महाराजांच्या अथक परिश्रमानं ती संस्था अनेक कोटीपर्यंत गेलेली आहे. हाच त्यांचा खरा अमृत महोत्सव आहे. संस्थेच्या वतीनेच हा अमृत महोत्सव आहे. एवढा पैसा संस्थेजवळ नव्हता. पगार घेण्याकरता मला दुसऱ्याकडून पैसे आणावे लागत होते, हे मी स्वतः सांगतोय. पण ते अध्यक्ष झाले आणि ही स्थिती संस्थेची झालेली आहे. असो, त्यांना आयुष्य आरोग्य हे सर्व लाभावं आणि गोरोबा काकांची त्यांच्यावर कृपा आहेच. गोरोबा काकांच्या चरित्राप्रमाणे ते जीवन व्यतीत करून राहिलेले आहे. पुनश्च त्यांना खूप दीर्घायुष्य लाभून त्यांनी असाच ज्ञानाचा प्रचार, भक्तीचा प्रचार त्यांच्या वाणीतून करत राहावा हे सर्व संस्थेच्या वतीनं आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, विश्वस्त यांच्या वतीनं त्यांना एवढी शुभकामना व्यक्त करतो. माझे दोन शब्द समाप्त.
आदरणीय.